Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. उजनी बोट दुर्घटनेतील मृतांच्या वारसांना आर्थिक मदत, दुर्घटनेच्या ठिकाणी पूल होणार का? उजनी धरणात कुगाव ते कळशी दरम्यान वादळी वाऱ्याने बोट उलटून पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या वारसांना आर्थिक मदत देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. कुगाव येथील एका व्यक्तीच्या वारसाच्या खात्यात सरकार नियमानुसार आर्थिक मदा जमा मदत जमा झाली आहे, तर इतर व्यक्तींच्या वारसांनाही मदत देण्याची प्रक्रिया सुरू आहे, असे तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी बोलताना सांगितले. मृतांच्या वारसांना अधिक मदत देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, हे अत्यंत गरजेचं होतं. पण या दुर्घटनेत गेलेली माणसं परत येणार नाहीत, अशी दुर्घटना परत होणार नाही याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. सरकारने अवैध वाहतुकीवर बंदी आणली पाहिजे. दुर्घटना झालेल्या ठिकाणी पूल असता तर ही दुर्घटना झाली नसती, याकडेही सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी पूल बांधायला पाहिजे, म्हणजे भविष्यात अशा घटना घडणार नाहीत.